श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत देवाला, वडीलधाऱ्यांना, स्त्रियांना, इतरांना आणि स्वतःला हळदी कुंकू, गंध व अष्टगंध कोणत्या बोटाने लावावे. तर देवाला हळद कुंकू, गंध, अष्टगंध नेहमी करंगुळी शेजारील बोटाने लावावा. हे बोट सर्वात पवित्र मानले जाते. मधले बोट म्हणजे मध्यमा, हे आपल्या स्वतःसाठी वापरावे. हे बोट संतुलनासाठी असते. त्यानंतर तर्जनी म्हणजे अंगठ्या शेजारील बोट, हे बोट नेहमी पितरांसाठी वापरावे. हे बोट आज्ञा व सूचकता असते. त्यानंतर कनिष्ठा म्हणजे करंगुळी, हे बोट सेवा आणि आदरासाठी असते. वडीलधारी गुरुजन, माता-पिता किंवा मान्यवरांना हळदी कुंकू, गंध लावण्यासाठी हे बोट वापरावे. अंगठा हा जेव्हा कोणी कुठलेही महान कार्य करण्यासाठी जात असेल तेव्हा औक्षण करताना अंगठा वापरावे. शौर्य व शक्तीचे हे प्रतीक आहे. श्री स्वामी समर्थ.